नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत दोन मा एप्रिलचे हरभरा बाजार भाव. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला हरभरा बाजारभाव पाहूया. बाजार समिती आहे पुणे. आवक झाली चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सहाशे तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे. बाजार समिती सोलापूर जात आहे गरडा. आवक झाली पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे तर जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पासष्ट. बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक झाली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे. बाजार सम समिती बार्शी वैराग. आवक झाली एकतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे एक तर जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे तीस. बाजार समिती आष्टी वर्धा. आवक झाली चारशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे तर सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पंच पंच्याहत्तर. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हरभरा बाजारभाव माहिती होईल. तर धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.